मोजमाप करता आलं नाही, त्या ती तुम्हाला आम्हाला करता येते? हा? तुकोबाराय म्हणले, ब्रह्महत्या राशी पातके अपार. अपार म्हणजे किती? सात रांजण. अपार शब्दाचा अर्थ काय? सात रांजण का? सात रांजण नाही महाराज, अपार म्हणजे अपारच, त्याचं गणित नाही काही. ते सात रांजण कुणी सांगितले तर कुठून काढले मला नाही माहित. विठाला विठाला. अनेक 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 ब्रह्महत्या वाल्मिक ऋषीकडून घडल्या, पण एवढ्याही ब्रह्महत्येला, त्या सर्व पातकाला नष्ट करण्याचं सामर्थ्य ते भगवंताच्या नामस्मरणात आहे. नामस्मरण करून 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 एवढं तप निर्माण झालं वाल्मिक ऋषी.
पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिका, पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिका, नामे तिन्ही
पुरावा दिला महाराज वाल्मिक ऋषीने. हा, नामाने तिन्ही लोकांचा उद्धार होऊ शकतो. हे ऐकावं सांगा सांगी बातम्या नाही, स्वतः प्रॅक्टिकली प्रयोग केला वाल्मिक ऋषींनी. नामस्मरणामुळे एवढं सामर्थ्य प्रगट झालं. केवळ जे बोललं ते खरं होईल यात नाही, देवाला सुद्धा खरं करून दाखवावं लागलं. म्हणून नामदेवरायाला वचन दिलं महाराज. हा, बोलिला वाल्मिक तैसेची करीन, वरतून दावीन नामा म्हणे. महाराज, नारद ऋषींना वचन दिलं भगवान प्रभू रामचंद्राने आणि तशाला तसंच केलं महाराज, तंतोतंत केलं. स्वतःच्या मंडळीचा अपहरणासारखं विषय देखील देवानं सहन केला की हो. नाहीतर महाराज सीताई साहेबाचं अपहरण व्हावं का? हो नाही ना महाराज. काय पण देव एखाद्यानं म्हणलं बी असतं, मामा तुमचं सर्व ऐकतो मी, तुम्ही जसं म्हणाल तसं करतो, फक्त तेवढा सीताहरणाचा अपहरणाचा अध्याय तेवढा काढून टाका. हा? तेवढा अध्याय काढून टाका, बाकी समद करतो तुमचं, असं म्हणले असते की देव. पण नाही महाराज, केले नामाचे जतन, समर्थ तो नोहे भिन्न. बदल केला का? हा? केला नाही महाराज. तंतोतंत जसं बोलले तशाला तसंच केलं. एकदा तर बदलायची वेळ आली. हो, एकदा तर बदलायची वेळ आली. इंद्रजिताला मारल्यानंतर इंद्रजिताची पत्नी कोण?
सुलोचना. रामाचार्य असतील की इथं? हा, आहेत ना. इंद्रजिताची पत्नी कोण? पतिव्रता होती महाराज सुलोचना. आणि त्या पातिव्रत्याच्या सामर्थ्यावर लक्ष्मणानं जी भाऊ उडवली अशी, भाऊ म्हणजे हात, हात असा धनुष्यबाणानं जे कापला, ते पातिव्रताच्या सामर्थ्यावर सुलोचनाच्या महालाच्या जवळ येऊन पडला. तिथं पतीचा हात धान दिशा पडल्याबरोबर धावत बाहेर आली, पाहते तर पतीचा हात, हात पतीचा. आक्रोश केला, जवळ गेली, नमस्कार केला, पतीचं स्मरण करून सांगितलं, पतिराज तुम्हाला कोणी मारलंय? हो, कोणाला विचारलं? तुटलेल्या हाताला, तुटलेल्या हाताला विचारलं सुलोचनानं, पतिराज तुम्हाला कोणी मारलंय? हातामध्ये एक पेन आणि दौत आणून दिली आणि त्या तुटलेल्या हातानं लिहिलं लक्ष्मण. काय लिहिलं? लक्ष्मण नाव लिहिलं महाराज. ते सुलोचनानं ते पेपर आणि ते हात घेऊन रणांगणात हजर. सुलोचना, कोण आहे लक्ष्मण? जो कोणी लक्ष्मण असेल त्याने आज माझ्या समोर यावं, त्याने माझ्या पतीला मारलेलं आहे. महाराज बाई आणि रणभूमीवर, पहिलं बायाला रणभूमीवर प्रवेश नव्हता, युद्धभूमीवर. बाई रणभूमीवर आल्यानंतर महाराज सर्व जे वानर राक्षस होते ते घाबरले की हो. वानर तर लक्ष्मणाचं नाव घेते, बाई कोण असेल, कोण असेल, बाई खतरनाक आहे. हातामध्ये पेपर आणि हात. मग काय वानर पुढे गेले, म्हणे देवी आपण कोण? लक्ष्मण कोण आहे त्यांना माझ्या समोर हजर करा, त्याने माझ्या पतीला मारलंय, त्याने माझ्या पतीला मारलंय. लक्ष्मण वानर समजून सांगू लागले, देवी इथं कोणाचा बाण कोणाला लागायला मेळ नाही, पता नाही, काय नाही, किती मोठं सैन्य हे ते, कोणाचा ठोका कोणाला लागला असेल, गेले असतील पती तुमचे युद्धामध्ये, आता हार जीत होतच असते, काय दुश्मनी काढावी का? नाही नाही नाही, लक्ष्मणानंच मारलंय. कशावर म्हणता तुम्ही लक्ष्मणानं मारले? माझ्या पतीनं मला सांगितलं. कोणत्या पतीने? म्हणजे तुटलेल्या हाताने सांगितलं. हे काय हे पुरावा? हा, हे अपवाद म्हणजे हे कुठं असते का? कुठं असं कुठे लिहिलं तुटलेला हात कुठे लिहून देत असते का? हा, आम्ही मान्य करीत नाही. तुम्ही मान्य करा अथवा न करा, परंतु लक्ष्मणानं माझ्या पतीला मारलंय. बाई महाराज तड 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 करत आली की सुलभ. आता पतीवर त्याचं सामर्थ्य होतं महाराज, भेली नाही, घाबरली नाही, काय नाही, शूर योद्ध्यासारखं रणांगणामध्ये उतरली. आणि उतरल्यानंतर वानर मात्र घाबरली. वानराने सांगितलं, देवी मुंडक आहे, मुंडक, मुंडक बोलल का? वानराने इंद्रजिताचं मुंडक उचलून शिबिरात नेलं होतं. पडल्याला का नेलं होतं? कारण वानरायचा सर्वात जास्त राग रावणापेक्षाही इंद्रजितावर होता. का? कारण त्या इंद्रजितानं महाराज वानर सेनेचं एवढं नुकसान केलं होतं, एवढं नुकसान वानर रावणानं तरी कमी केलं, कुंभकर्णानं कमी केलं, पण एवढी वानर मारली कुणी? इंद्रजितानं. मेघनाथ होता तो महाराज, रावणाचा पुत्र होता. तेव्हा राग आणि द्वेष होता कोणाच्या मनात? वानराच्या. आणि ते मुंडकं उचलून शिबिरात नेऊन ठेवलं होतं. युद्ध संपल्यावर निवांत संध्याकाळी कुचू कुचू मारू त्याला. तर वानराची जात महाराज, ते वानराची जात आहे. संध्याकाळी कुटू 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 त्याला मारू म्हणून ठेवलेलं होतं मध्ये नेऊन. मुंडकं आणलं, असं समोर प्रस्तुत केल्यानंतर सुलोचनेनं हात जोडले, पतीच्या चेहऱ्याकडे पाहून, मस्तकाकडे पाहून हात जोडलं, डोळे बंद करून पतीचं स्मरण केलं आणि स्मरण करून सांगितलं, पतिराज कोणी मारले तुम्हाला? तुटलेल्या मुंडक्यातून आवाज आला, लक्ष्मण. महाराज मग मत जरा वानर जे होते की नाही, जरा असं बाजूला सरकले, बाई खतरनाक, आपलं काय चालणार, गब्बसा रे गब्बसा, मागच्या हातानं लक्ष्मण सांगू नका कुठे. हो, वानर घाबरू लागली, तुटलेल्या मुंडक्याला बाई बोलायला होती म्हणजे साधारण बाई. पण आता लक्ष्मण योद्धे की महाराज, ते माग थांबते. हा, एखाद्यानं जर हाक मारली आणि भीतीपोटी समोर न जाणं हे शूराचं लक्षण
नाही.
धनुष्यबाण आणि भाताळा घेऊन लक्ष्मणजी युद्धभूमीत हजर. महाराज युद्धभूमीत हजर. कोण बोलवतंय मला? कोणी नाव पुकारलं? या देहाला लक्ष्मण म्हणतात. आले महाराज लक्ष्मणजी समोर. तुम्ही लक्ष्मण? म्हणे हो लक्ष्मण. तू कोण? म्हणे मी सुलोचना. सुलोचना कोणाची कोण? म्हणे इंद्रजिताची पत्नी. इंद्रजिताची? हो, तरी कोणाची कोण आहे? म्हणे मी शेषाची मुलगी आहे. कोण आहे? शेषाची मुलगी म्हणणं आणि महाराज लक्ष्मणाच्या हातातलं धनुष्यबाण खाली पडणं. हो, लक्ष्मण कोण आहे? शेष आहेत महाराज. आणि स्वतःच्या हातानं आपल्या पोरीचं कुकू पुसलं किंवा महाराज मी माझ्या पोरीला विधवा बनवलं. महाराज हातातलं जे काही धनुष्यबाण होतं ते खाली पडलं. आता कसं करा, गोष्ट तर घडून गेली की आता पश्चाताप करून उपयोग काय? महाराज सुलोचनाला जवळ घेतलं लक्ष्मणानं, हात फिरवला, सांगितलं पोरी मी लक्ष्मण म्हणजे शेष मीच आहे, मीच तुझा बाप आहे. मला कळालं नाही, जर अगोदर कळालं असतं तर हे घडलं नसतं. पोरी सुलोचनाला घेऊन लक्ष्मण प्रभू रामचंद्राकडे आले. कुठं आले? देवाकडे आले. लक्ष्मणजीने हात जोडले देवाला, देवा प्रभू, आजपर्यंत मी तुम्हाला कधी काही मागितलं नाही, कधीच मी तुम्हाला काही मागितलं नाही प्रभू, परंतु माझी एक शेवटची इच्छा आहे की एक वेळेस इंद्रजिताला जिवंत करा. हे शब्द ज्यावेळेस वानरांना ऐकले का, मुर्दाबाद मुर्दाबाद, होणार नाही, होणार नाही, जमणार नाही असं. हा, नाही तर आमच्या आम्ही निघालो वापस, पार्टी चेंज. ते कार्यकर्ते म्हणजे असते का नाही तसे पार्टी चेंज, तसे पार्टी चेंज महाराज समजेच वानरा निघाली बाजू. कोणामुळे? बरं, आता प्रभू रामचंद्राला दोन्हीकडची अवस्था सारखीच की. आता वानर बी तेवढेच प्यारे आणि लक्ष्मण महाराज जीवापेक्षा प्यारा. आता कधीच बिचाऱ्यानं काही मागितलं, निष्काम सेवा केली लक्ष्मणजींनी, आतापर्यंत कधी तोंडातून शब्द काढला? आणि आज पहिल्या वेळेस लक्ष्मणजी मला काहीतरी मागतंय, मग काहीतरी द्यावं की. देवाची इच्छा देण्याची, देवाची इच्छा इंद्रजिताला जिवंत करण्याची, पण कसं करावं? दोन पार्ट्या व्हायला महाराज, तेढ निर्माण व्हायलं. मग आता ह्याच्यातली समस्या कशी करावं म्हणून रामायणात एक पंच कमिटी मंडळ आहे. काय? हा, सल्लागार समिती रामायणातला. जशी आपली एक असते ना गावोगाव सल्लागार समिती, हा, अध्यक्ष उपाध्यक्ष ते, तसं सल्लागार समिती रामायणात एक आहे. नळ नीळ जांबवंत हे समजा हे खालचे कोर्ट आहे आणि हाय सुप्रीम कोर्ट म्हणजे हनुमंतराय. हे खालचे जिल्हा लेवल, तालुका लेवल, हे असे, हा, महाराष्ट्र लेवल. आणि जे केंद्रातले कोर्ट आहे, हा, हनुमंतराय. देव नळ नीळ जांबवंताजवळ येतात समजे. आता हे ते निर्माण व्हायला लागलं, सर्व प्रकरण केलं गोळा. जांबवंतराय म्हणजे बुडा बाबा, सर्वात वयोवृद्ध जकड जांबवंत महाराज. जांबवंत महाराज आले समोर, प्रभू, तुमच्या घरचा प्रसंग आहे, आता तुमच्या भावाभावातलं आहे, तुम्हाला देव वाटलं तर तुम्ही द्या अथवा न द्या, ते तुमचा प्रश्न आहे. जिवंत करायचं असेल तर करा अथवा नका करू, पण माझं एक म्हणणं आहे, तुम्ही पूर्वी एकदा वचन दिलं होतं, एकदा वचन आठवा. काय वचन दिलं होतं? बोलिला वाल्मिक तैसेची करीन. हो हो, मला माहिती म्हणे, मी त्याच्याप्रमाणे तर चालायलो, आतापर्यंत त्याच्याप्रमाणे चालायलो. हा, मग एक काम करू, एकदा रामायण उचकून बघू, रामायण वाचू, रामायण वाचू. जर वाल्मिक ऋषी म्हणले डबल इंद्रजित जिवंत झाला तर अवश्य करा, त्याच्यात हरकत नाही. जसे म्हणले तसं करा. महाराज, त्यो इंद्रजित मारलेला अध्याय, त्याच्या पुढचा अध्याय दोनदा, तीनदा, चारदा, पाचदा चालला. मग कुठं इंद्रजित जिवंत केला?
प्रकरण जशास तसं दबलं महाराज. का बदल केला काय देवानं? देवाच्या मनात आल्यास करू शकला नसता? हा, करशील तरी नोही बाई, राईचा डोंगर पर्वत राई. देव करू लागल्यास का होणार नाही? हा? काही बी होऊ शकतं महाराज, पण देवानं जसं बोललं तसंच केलं. काय बदल केला? अहो, एक टक्काही बदल केला नाही. मग आता मला सांगा, तुकोबाराय महाराज, तुकोबाराय म्हणतात.